नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा उषा आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा जो आपला क्लासचा तिसरा दिवस आहे, तर मेन म्हणजे तुम्ही म्हणता की एक एक पार्ट का दाखवत आहे, तर मेन तुम्हाला तेच सांगायचं आहे की एक एक पार्ट जे आहे ते diagram जर तुम्ही व्यवस्थित असे जर शिकलात, तुमचा कुठलाही माप असो, कटोरीचा असो किंवा फोरटक्सचा असो, प्रिन्स कटचा असतो, तुम्हाला मापे कुठले कशी घ्यायची आहेत हे तुम्ही diagram शिकणार आहे. तर आपण तुमचा जसे कमेंट येईल तसं मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करेन. तुमचा जर रिप्लाय आला तर कमेंट आली की कमेंट मी त्याच्यामुळंच म्हणत असते की तुमच्या कमेंट जे प्रश्न जे आहेत ती कमेंटद्वारे तुम्ही मला सांगू शकतात. या व्हिडिओच्या खाली तुम्ही तुमचे प्रश्न जे आहेत ती मांडू शकतात. तुम्हाला साईजनुसार diagram पाहिजे असेल तर तेही तुम्ही सांगू शकतात, कारण आपण माप इकडच्या साईडला माप घेणार आहेत साईजनुसार आणि इकडच्या साईडला आपण diagram माहिती घेणार आहे. तर खूप सोप्या सोप्या टिप्स देत असते, तर तुम्हाला भरपूर साऱ्या जणींना माझे व्हिडिओ आवडतात, तर त्याबद्दल मनापासून सर्वांचे आभार मानते आणि तुमचा सपोर्ट असाच राहो. तर आज आपल्याला पाहू शकतात, मी तुम्हाला काल बोललेले होते की छोट्या कटोरीपासून मोठी कटोरी कशा पद्धतीने वाढवायची आहे. अगदी तुम्ही सविस्तर जर ही कटोरी पाहिली तर तुम्हाला एकदम ॲक्युरेटमध्ये कटोरी शिकायला मिळणार आहे. तर मेन तुम्ही प्रत्येक ब्लाऊजमधला जी कटोरी वाढवण्याची पद्धत जी शिकलात तर बरेच व्हिडिओ आहेत यूट्यूबला, खूप सारे व्हिडिओ आहेत, पण तुम्ही हे जे व्हिडिओ आहेत तो कंटिन्यू जर पाहिले तर तुम्ही कधीच कटोरी चुकणार नाही. त्यासाठी तुम्हाला म्हणत असते की दररोज व्हिडिओ पहा आणि त्यानंतर तुम्ही शेअर करायचे आहेत ते व्हिडिओ, कारण तुमच्या कोण नातेवाईकात जर ब्लाऊज शिकण्याची खूप इच्छा असेल, बहिणीला किंवा मैत्रिणींना कुणालाही, तर त्यांना तुम्ही शेअर करू शकता. तर आपण चला वेळ न घालवता आपण इथे सुरुवात करणार आहे. तर इथे पाहू शकतात आपण ज्यावेळेस आपण छोटी कटोरी काल तुम्ही पाहिला असेल, आपण पुढच्या diagram माहिती घेतलेली आहे. ज्यांनी ज्यांनी पाहिला आहे त्यांना माहिती आहे आणि ज्यांनी पाहिली नाही तर त्यांना मी कालच्या व्हिडिओची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही जाऊन पाहू शकतात. तर पाहू शकतात आपण आपण काय करत असतात की हा कटोरी जी आहे ते आपण या पद्धतीने हे पहा, अशा पद्धतीने आपली कटोरी जी आहे ती छोटी कटोरी आखल्या जात असते ज्यावेळेस आपण diagram काढतात त्यावेळेस. आता आपल्याला या कटोरीपासून तुम्हाला वाढवायची कशी आहे तर मी तुम्हाला आज मी खूप एकदम सविस्तर अशी माहिती देणार आहे. तर त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही लाईक करायचं आहे. किती जणींना माझे व्हिडिओ आवडतात ते पाहण्यासाठी तुम्ही लाईक करायचं आहे. आणि तुम्हाला काही आणखीन प्रश्न विचारायचे असतील तर तो कमेंटद्वारे विचारू शकतात. आता आपण इथे ही आकृती काढून घेतलेली आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, या साईडने हा जो गळ्याचा भाग आहे त्या साईडने तुम्हाला इथे वरती घ्यायचा आहे अर्धा इंच. कंपल्सरी तुम्हाला किती घ्यायचे आहे, अर्धा इंच. या साईडने घ्यायचे आहे दीड इंच आणि या साईडने घ्यायचे आहे दीड इंच. म्हणजे आपल्याला या साईडने दीड, या साईडने दीड. हा जो दीड इंचाचा जो पॉइंट आहे तो आपल्याला टक्स घेण्यासाठी लागत असतो, त्यासाठी आपल्याला हे दीड इंचाचा पॉइंट घ्यायचा आहे. आणि तुमचा तयार कटोरी जी आहे ती साईजनुसार तुमची कटोरी आहे ही राहणार आहे. आता इथं आपल्याला एक्स्ट्रा शिलाईसाठी कपडा लागत असतो किंवा या साईडने तुम्हाला काजी बटन तयार करण्यासाठी तुम्हाला इथे फक्त पाव इंच घ्यायचा आहे या साईडले. आणि इथून हा जो भाग आहे आपण आता इथे सरळ जर घेतला, थोडासा आपण क्रॉसमध्ये घ्यायचा आहे, एकदम सरळ घ्यायचा नाही. आता इथे सरळ जर घेतला अशा पद्धतीने सरळ येत असतं. मग ही सरळ घेतल्याच्या नंतर तुम्हाला कटोरीचा आकार जो आहे तो पसरट दिसणार आहे, त्यासाठी सरळ भाग घ्यायचा नाही. आपल्याला इथून फक्त अर्धा इंच वर घ्यायचा आहे, या साईडने असा क्रॉसमध्ये घ्यायचा आहे आणि या साईडनेही क्रॉसमध्ये अर्धा इंच वरती घ्यायचा आहे. तुम्ही दोन्ही पद्धत घेऊन पहा, मग त्यानंतर मला त्याचा रिझल्ट काय आलेला आहे ते तुम्ही सांगू शकता. इथून सरळ अगोदर घेऊन पहा ती कटोरी कशी दिसते, त्यानंतर तुम्ही अर्धा इंच वरती घेऊन ती कटोरी कट करून पहा, त्याचा आकार जो आहे तो कसा दिसतो हे तुम्ही मला दोन्ही कमेंटद्वारे सांगू शकता. आता इथे आपण पाव इंच घेतलेला आहे, इथे अर्धा इंच घेतलेला आहे, इथे आपण दीड इंच घेतलेला आहे. आता हा दीडचा जो पॉइंट आहे तो आपल्याला काजी बटन पट्टी जी असते त्याच्यासाठी आपल्याला इथपर्यंत वर चार किंवा साडेचार या पद्धतीने तुम्हाला हा उंची घ्यायची आहे. तुमचं इथून जर चार भरत असेल इथं तर आपल्याला हा गळ्याचा आकार जो आहे तो असा द्यायचा आहे. तोही प्रश्न तुम्हाला लगेच पडू शकतो, त्याच्यामुळे ही पट्टी तुमची मोठी झालेली आहे मग ते तुम्ही विचारू शकता. त्याच्यामुळे मग मी अगोदर तुम्हाला त्याच्यावरचं सोल्युशन सांगत आहे. इथून तुम्ही साडेचारची जर उंची घेतली काजी बटन पट्टीची, तुमची उंची या गळ्यापेक्षा खाली आली तरीही चालतं, फक्त तुम्हाला हा आकार जो आहे तो व्यवस्थित असा देऊन घ्यायचा आहे. आता इथून आपण ह्या पॉइंटला इथे मिळवलेले आहे.
पाहू शकतात इथे मिळवली. आता ही इथलं मेन तुम्हाला बऱ्याच जणींना काय होतं की हा पॉइंट वाढवून घेण्यासाठी इथे ॲक्युरेटमध्ये एकदम परफेक्ट असा गोल आकार येत नाही, त्यावेळेस काय करायचं तर बऱ्याच जणींना प्रश्न पडतो. तर इथे मी काय सांगितलेलं आहे की इथे तुम्ही एक इंचाचा एक पॉईंट करायचा टेपच्या साहाय्याने, एक इंचाला एक मार्क करायचा, एक इंचाला एक मार्क, एक इंचाला एक, एक इंचाला एक, एक इंचाला एक, असे तुम्ही मार्क करून घ्यायचे आहेत. हे मार्क केल्याच्या नंतर आपण इथं किती घेतलेलं आहे, अर्धा इंच. आता इथे अर्धा इंच घेतलेला आहे, तर आता इथे घ्यायचं आहे आपल्याला अर्धा आणि एक इंच. इथे घ्यायचं आहे आपल्याला पावणे एक, इथे घ्यायचं आहे आपल्याला पावणे एक आणि एक रेषा, इथे घ्यायचं आहे आपल्याला एक वर, इथे घ्यायचं आहे आपल्याला एक आणि एक रेषा, इथे घ्यायचं आहे आपल्याला एक आणि म्हणजे सव्वा एक. आणि त्याच्या खाली तुमचं म्हणजे आता इथे छोटी आकृती असल्यामुळे इथे जास्त भाग झाले नाही, तर सव्वा एक, एक आणि एक रेषा झाली, त्यानंतर सव्वा एक येणार आहे, त्यानंतर सव्वा एक आणि एक रेषा येणार आहे, आणि त्यानंतर शेवटची जी रेषा आहे ती आपली दीडची येणार आहे. म्हणजे आपला हा दीडचा पॉइंट जो आहे तो ॲक्युरेटमध्ये तुम्हाला या पद्धतीने असा गोल राऊंड जो आहे तो हे पहा, अशा रीतीने तुम्ही गोल राऊंड जो आहे तो पॉइंटनुसार घेऊ शकतात. म्हणजे तुमचा हा राऊंड जो आहे तो मागे पुढे होणार नाही. त्यानंतर आपली इथून इथपर्यंत ही छोटी कटोरी होती, याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. तर आता इथे सेंटर काढलेला आहे या पद्धतीने, अशा रीतीने सेंटर काढलेला आहे. आणि इथूनही तुम्हाला सरळमध्ये दीड इंच अंतर घ्यायचं आहे. किती घ्यायचं आहे, दीड इंच. मग हा पॉइंट आहे तो आपल्याला इथे मिळवायचा आहे आणि हा पॉइंट इथे मिळवायचा आहे. ओके, तर आपली कटोरी पाहू शकतात, आपली कटोरी कशी झालेली आहे, एकदम ॲक्युरेटमध्ये तयार झालेली आहे. आकार तुम्ही पाहू शकतात, पसरटही आकार झालेला नाही आणि जास्त मोठाही झालेला नाही. असा पसरट झालाय का, नाही. मग आपण या पद्धतीने जर तुम्ही टक्स घेतले तर खूप छान मध्ये बसणार आहेत. इथून तुम्हाला उभा टक्स घ्यायचा आहे पावणे तीन, इथून घ्यायचा आहे दीड, इथून घ्यायचा आहे दीड, आणि या पद्धतीने असा असा पॉइंट घ्यायचा आहे. आणि ही जी रेषा आहे, आता इथे रेषा घेतलेली आहे आपण, हा पॉइंट आणि हा पॉइंट हे पहा अशा पद्धतीने. आता इथे आकृतीमध्ये थोडासा तुम्हाला दिसत असेल, पण हा एकचा जो पॉइंट आहे, हा एकचा पॉइंट आणि हा पॉइंट हे दोन्ही सेम आलं पाहिजे. पण आपला हा जो पॉइंट आहे तर हा सेम आला पाहिजे, म्हणजे आपली टक्स जो आहे तो एकदम ॲक्युरेटमध्ये बसत असतो. या पद्धतीने तुम्ही टक्स घ्यायचा आहे. आता इथं कंपल्सरी आपलं हे दीड इंच राहणार आहे, हे दीड इंच राहणार आहे. तर इथून तुमचं अंतर जे आहे ते तयार कटोरी तुमची पाच असेल तर इथून अंतर तुमचं तीन पाहिजे. तयार कटोरी तुमची प सव्वा पाच असेल त्यावेळेस तुम्हाला इथलं अंतर जे आहे ते तीन आणि एक रेषा पाहिजे, म्हणजे शिलाई मार्जिन सहित इथून इथपर्यंत, इथून इथपर्यंत. तर या पद्धतीने आपण छोट्या कटोरीपासून मोठी कटोरी कशा पद्धतीने करायची आहे, तर इथे छोटीशी आपण डायग्राम जी आहे ती काढून दाखवू आणि त्याच्यानंतर आपण ही ही जी आहे ती छोटी कटोरी, ही काय आहे छोटी आणि ही काय आहे आपली मोठी. तर या पद्धतीने आपण छोट्या कटो छोट्या कटोरीपासून मोठी कटोरी जी आहे ती अशा पद्धतीने तुम्ही वाढवून घेऊ शकतात. अगदी छोटे छोट्या जी गोष्टी आहेत ती तुम्हाला सर्व काही मी माहिती देत असते. तर तुम्हाला या पद्धतीने जर तुम्ही कटोरी नक्की ट्राय करून पहा आणि कटोरीमध्ये म्हणजे याची डायग्राम जी आहे ती तुम्ही वहीवर उतरवून घ्यायची आहे. आणि हे सर्व काही जे मी इथं दीड इंच बोललेले आहे, इथं आपल्याला काय करायचं आहे दीड इंच, इथे दीड इंच हा उभा टक्स आहे आपला पावणे तीन, हा आहे आपला पावणे तीनचा उभा टक्स. इथं घेतलेला आहे आपण साडेचार काजी बटन पट्टी, ही काय घेतलेलं आहे आपण काजी बटन पट्टी घेतलेली आहे. इथं किती घेतलेलं होतं आपण हे दीड इंच, दीड इंच या साईडने या साईडने दीड इंच. तसंच आपण इथे पॉइंटनुसार कसं घेतलेलं आहे ते तर सांगितलेलं आहे. स्टार्टिंग आपल्याला इथं अर्धा इंच घ्यायचे आहे आणि इथं सोडायचं आहे आपल्याला दीड इंच. म्हणजे तुम्ही इथून इथपर्यंत असा पॉइंटनुसार एक एक रेषानुसार तुम्ही वाढवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर कटोरी शिकलात तर तुम्हाला कटोरी कधीच तुमची बिघडणार नाही. तर आणखीन काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. आता मेन आपलं राहिलेलं आहे बाहीची कटिंग. बाहीची कटिंग म्हणजे बाहीची डायग्राम जी आहे ती जर शिकलात तुम्ही तर तुम्हाला कटोरीचा पाठीचा भाग, पुढचा भाग, कटोरी वाढवायची कशी, पाठी बाही लांबी म्हणजे लांबी बाही कम हाफ बाही आणि लांब बाही या दोन्हीचं तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सर्व काही माहिती सांगणार आहे. ही जी मेन मेन पॉईंट आहे तुम्ही अगोदर शिकलात की तुम्हाला prince cut, boat necks, four tucks ही जी आहेत ती तुम्हाला ॲक्युरेटमध्ये येत असतात. त्याचेही मी तुम्हाला एक एक डायग्राम जे आहेत ते शिकवणार आहे. पाठीचा भाग सर्व पार्टला सेम आहे, फक्त आपल्याला पुढचा जो भाग आहे तो शिकत राहायचा आहे. तर या पद्धतीने तुम्हाला सर्व काही माहिती दिलेली आहे. माहिती आवडली असली तर नक्की लाईक आणि शेअर, प्रश्न तर कमेंटद्वारे विचारू शकतात. चला मैत्रिणींनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.